घोन्सी फाट्याजवळ चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रक पलटी. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी प्रफुल्ल नान्ने यांनी दिलेल्या माहितीनुसार, वर्धा जिल्ह्यातील करंगणा येथून कापसाची गाठण आणत असताना पांढरकवडा घोन्सी फाट्याजवळ 44 नॅशनल हायवे रोडवर ट्रक क्रमांक TN 52 J 1062 या क्रमांकाचा ट्रक पहाटे 5च्या दरम्यान चालकाचे नियंत्रण सुटल्याने पलटला. हा ट्रक वर्धा जिल्ह्यातील करंगणा येथून तामिळनाडू येथे कापसाची गाठण घेऊन निघाला होता. काल रात्री पहाटे पावसाने अचानकपणे हजेरी लावली. पाऊस जोरात सुरू असल्याने तसेच झोपेमुळे चालकाचे अचानक नियंत्रण सुटून घोन्सी फाटा येथे हा अपघात घडून सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. ट्रक चालकाचे नाव जयसूरज अमित शहा, वय 35 वर्ष, राहणार मदुराई येथील आहे. सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.